पचायला जड असली तरीसुद्धा बऱ्याच जणांना उपवासाच्या दिवशी खिचडीच खायला आवडते आणि म्हणूनच तुमच्याही घरामध्ये मोकळ्या सळसळीत खिचडीबरोबर लिंबू, हिरवी मिरची आणि दह्याची मागणी होत असेल. लिंबू कापून द्यायचं, मिरची तळून द्यायची आणि दह्यामध्ये थोडीशी साखर टाकून द्यायची, या गोष्टींचं काहीच टेन्शन नसतं. पण खिचडी चिकट होते की काय या गोष्टीचं मात्र थोडंसं टेन्शन येतं. म्हणूनच मोकळ्या सळसळीत खिचडीसाठी आज आपण काही टिप्स बघणार आहोत. कोणत्याही ब्रँडचा किंवा दुकानातला सुट्टा साबुदाणा जरी तुम्ही घेतला तरीसुद्धा एकदम अशी मोकळी सळसळीत खिचडी तुम्ही बनवू शकता. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. साबुदाणा खिचडी तर आज आपण बनवतोय, पण ही खिचडी थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं आणि थोड्या वेगळ्या प्रमाणानं बनणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर सर्वात आधी आपल्याला साबुदाणा आणि शेंगदाणे भिजू घालायचे आहेत. खिचडीसाठी इथं मी एक वाटी गच्च भरून साबुदाणा घेतलाय, त्याच वाटीनं पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. 1 ते 2 पाण्यांनी साबुदाणा आणि शेंगदाणे धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी टाकून ठेवायचं आहे. तर शेंगदाणे पूर्ण बुडले जातील एवढं पाणी शेंगदाण्यामध्ये टाकायचं आणि साबुदाण्यामध्ये टाकलेल्या पाण्याची लेवल ही साबुदाण्यापेक्षा पाव कांडीला जास्त म्हणजेच अर्ध्या कांडीला थोडीशी कमी ठेवलेली आहे. साबुदाण्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. जर तुमच्याकडचा साबुदाणा भिजवल्यानंतर चिकट होत असेल तर पाण्याची लेवल ही पाव इंच ठेवा, कारण कोणत्याही ब्रँडचा साबुदाणा भिजण्यासाठी एवढं पाणी लागतंच. आणि जर दुसऱ्या दिवशी साबुदाणा तुम्हाला कोरडा वाटला किंवा भिजलेला नाही आहे असं वाटलं तर त्यावरती थोडासा पाण्याचा शिंतोडा मारा आणि साबुदाणा हलक्या हाताने मिक्स करून पुन्हा थोडा वेळ झाकून ठेवा. शेंगदाणे आणि साबुदाणा मी रात्रभर भिजत घातलेला होता. तुम्ही बघू शकता साबुदाणा एकदम व्यवस्थित भिजलेला आहे आणि आत्ता बघितल्यानंतर सुद्धा साबुदाण्याचा प्रत्येक कण हा सेपरेट दिसतोय, अजिबात चिकट झालेला नाहीये. त्यानंतर 2 मोठ्या आकाराचे बटाटे इथं मी चिरून घेतलेले आहेत. साल न काढताच त्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही बटाट्याची साल काढून घेऊ शकता. त्यानंतर कढाईमध्ये तूप टाकून घेऊया. तर जवळपास 3 टेबलस्पून एवढं तूप असेल. यामध्ये आपल्याला हिरवी मिरची तळून घ्यायची आहे. तर इथं मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या कमी तिखट असल्यामुळं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे. तुम्ही आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. त्याचबरोबर या मिरचीचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे तुपामध्ये तळताना त्या फुटणार नाही. मिरची पहिल्यापेक्षा मऊ झाल्यानंतर आणि तिच्यावर हलकेसे पांढरे डाग दिसायला सुरुवात झाले की तुपामधून बाजूला काढून घ्यायचे आहे. आता कढाईमध्ये बटाट्याच्या फोडी आणि भिजवलेले शेंगदाणे टाकून घेऊया. हाय फ्लेमवर तुपामध्ये हे शेंगदाणे आणि बटाटे चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. तर खिचडीसाठी लागणारं सगळं मीठ मी आत्ताच घातलेलं आहे. आता गॅसची फ्लेम लो करू आणि यावरती झाकण ठेवूया. मंद आचेवर आपल्याला हा बटाटा शिजून घ्यायचा आहे.
यामध्ये आपण मीठ घातलंय, त्यामुळे मिठाला पाणी सुटून त्या पाण्यातच बटाटा व्यवस्थित शिजला जाणार आहे. बटाटा शिजेपर्यंत खिचडीसाठीचं वाटण तयार करून घेऊया. तर सुरुवातीला तळलेल्या हिरव्या मिरच्या मिक्सरला वाटून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी भाजून पूर्ण थंड करून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे गरम असतील तर वाटणाचे छोटे छोटे गोळे होतात. मिक्सरला वाटून घेतल्यानंतर शेंगदाणे आणि मिरची एकत्र करून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्सरला वाटून घेऊ. आता झाकण काढून बघूया. चेक करून बघू तर बटाटा पूर्ण शिजलेला आहे. आता पुन्हा हाय फ्लेमवर 1 मिनिटभर हा बटाटा परतून घ्यायचा आहे. म्हणजे यामध्ये जर थोडंफार पाणी शिल्लक राहिलेलं असेल तर ते कमी होईल, नाहीतर या पाण्यामुळे सुद्धा खिचडी चिकट होते. बटाटा पूर्ण कोरडा झाल्यानंतर यामध्ये भिजवलेला साबुदाणा टाकून घेऊया. आता गॅसची फ्लेम मी पुन्हा हाय केलेली आहे आणि 1 ते 2 मिनिटांसाठी साबुदाणा चांगला परतून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर साबुदाणा परतवल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि त्यानंतर अर्ध्या मिनिटासाठी साबुदाणा परतून घ्यायचा आहे आणि नंतर खिचडीवर झाकण ठेवायचं आहे. कारण गॅसची फ्लेम हाय असताना कढाई खूप जास्त गरम झालेली असते आणि फ्लेम लो करून तुम्ही जर लगेच झाकण ठेवलं तर साबुदाणा पटकन करपतो. 1 ते 1.5 मिनिटांसाठी आपल्याला ही खिचडी वाफवून घ्यायची आहे. वाफवल्यामुळे खिचडी छान मऊ होते आणि वातड होत नाही. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर गॅसची फ्लेम कमी जास्त करत खिचडी परतून घेऊया. आता पुन्हा 2 मिनिटांसाठी यावरती मी झाकण ठेवले. तुम्हाला जर खिचडी थोडीशी ओलसर वाटत असेल तर यावेळी झाकण नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल, फक्त खिचडी चांगली परतून घ्यायची आहे. खिचडी पूर्ण परतलेली आहे हे समजण्यासाठी सुरुवातीला जेव्हा आपण साबुदाणा भिजू घातला होता तर तो एकदम पांढरा दिसत होता आणि परतवल्यानंतर साबुदाणा असा हा पाण्याच्या थेंबासारखा दिसतो, याचा अर्थ खिचडी पूर्ण परतलेली आहे. तर अशी ही मऊसूद साबुदाणा खिचडी तयार आहे. यामध्ये सुरुवातीला आपण जे भिजवलेले शेंगदाणे टाकले होते ते पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर खिचडीमध्ये जास्त शेंगदाणे आवडत असतील तरच टाका, नाहीतर स्किप करू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मराठी अन्नपूर्णा डिलाईटसोबत अशाच नवनवीन recipes बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.